टाक आता काय डोक्याला टाकून नको फक्त.
<laughs>
साधारण सपोर्ट दिला आहे का? जास्त फणस आपण पाऊस चालू झाल्याच्या नंतर खातो काय भावेश? नाही, वरती आहेत थोडे वरती, एवढ्या पण जवळ नसतात.
जवळ जवळ.
रायवळ आंबा खाण्याचा सुखच वेगळा असता भावेश. नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, साधारण 10 वाजले सकाळचे आणि मासे पकडून पकडून आज फणस काढायला आलोय. भावेश चढलाय झाडावर, बघूया. वातावरण फुल पावसाचं आहे, ऊन अजिबात नाही. इकडे अभिषेक आहे, सकाळीच आलाय, तर फणस शोधायला आलोय. भावेश
भेटतंय का नाही?
एक आहे ना? अरे मग बस. भावेश चढलाय फणसावरती, बारका फणस आहे,
शेंडा तुटायचा नाही ना तो डायरेक्ट खाली यायचं भावेश.
खूप फणस आहे ते बघा, फणसच फणस आहेत. कुठला तरी एक पिकला आहे बोलतो. भावेश, तू फणस खाल्ला पिक्का? फणस खाल्ला पिक्का? अरे मी पण नाही खाल्ला यावर्षी.
खाऊया आता आपण.
तू खाल्लाय?
नाही नाही, मी फणसच नाही खाल्ला अजून.
काय बोलतो?
म्हणजे खाल्लेत फणस, पण ह्या वर्षी नाही खाल्ला.
यावर्षी नाही, मी पण नाही यावर्षी खाल्ला. ते का काय करतस?
भाजी एक.
अरे बाबा, हो बघा काढला भाजी एक फणस काढला. हो बघा, एका वर चढवलेलो पिक्को फणस काढू को भाजी एक फणस काढता. आता कॅच जिंकणार तिथून मी पिक्या फणसाची, काय डोका फोडूचा आहे?
अरे नरम असता माहिती आहे तुका?
हा नरम गरम करून टाकशील तरी बघताय, थांब.
येईल ना काय जेवता?
सोड म्हणजे फेकूकच लागत माका.
टाक आता काय डोक्याला टाकून नको फक्त.
<laughs>
साधारण सपोर्ट दिला आहे, याला वाटच लागली भावेश. हा बघ हाताची, हे काय आहे सगळा डिंक.
बापरे. <laughs>
मग माझ्या तर डोक्यावर पडत सगळं उतारताना.
पण फणस एक नंबर आहे हा, चांगला फणस आहे. इकडे जरा चेपला तो,
जाऊ दे, खायला तर भेटतंय आपल्याला.
इकडे चांगला आहे बघ, एक नंबर आहे. अति पिकलेला पण नाही, मस्त आहे. पण गरे पातळ आहेत वाटतं, मला पण माहित नाही, यावर्षीच धरला हा फणस. बाबूचा फणस आहे. यो बघा, हो उतारलो हा एक, त्यांना काढला ना फणस भाजी एक. हे काय,
काय करतोय?
भीक जाऊ दे जाऊ
एकच नंबर. तो हा तोपर्यंत हा फणस फोडी.
आज डोके लागले,
हा फणस
आज डोके लागले त्या फणसाची माझी.
ह्याला जरा हे कर, ओपन कर, बघूया.
कसं फोडतोय? हा,
या वर्षीचा पहिलाच फणस आहे बरका. जास्त फणस आपण पाऊस चालू झाल्याच्या नंतर खातो काय भावेश? आंघोळीला वगैरे जाताना बघूया. घरी छोटे आहेत रे, एकदम मस्त आहेत, पण पातळ आहेत थोडेसे.
एकदम
एकच नंबर.
अरे बापरे, केवढे घर आहेत.
बस बस नको काढा. अरे भारी आहेत रे गरे, छोटे गरे आहेत.
ह्या खाऊ बरा पण.
बरके गरे जर खायचे असतील ना तर छोटे पाहिजे.
चला बसा, तुटून पडा आता.
बस बस आता मांडी घालून डायरेक्ट जेवण,
बघ <laughs> बस चप्पल.
बसा आता.
दुपारचं जेवण. मागे चालत.
हा होय ना अभिषेक, बघ खाऊन.
पातळ आपण मस्त करू. 2 मिनिटं 22 एक फोटो.
एक नंबर टेस्ट आहे, गोड.
चवीक एकदम असं गोड नाही लय वालू, थोडं गोड अत्ती नाही.
मग
ह्याच्यापेक्षा गोड असतंय.
होय बघतो थांब.
काय बोलतो,
भावेश म्हणतो गोड चवीला जास्त नाही आहे.
गोड आहे चांगलं.
ह्याच्यापेक्षा गोड असतात भारी.
मस्त करायचं छोटे छोटे. थोडासा कमी गोड आहे होय, पण मस्त आहे. थोडासा कमी गोड आहे, ह्याच्यापेक्षा गोड असतो, पण खायला मस्त आहे, भारी आहे.
खाऊक मस्त आहे पण.
तर आता ना पहिल्यांदाच घरी खाऊया यावर्षी जे साधारण.
शुभ मुहूर्त माझ्यापासून का
शुभ मुहूर्त झालाय, अभिषेक आला.
घरी खायला.
आणि ह्या माणसाक टाइम नसता सध्या, बिझी मंडळ आहे. तर आज पूजा आहे त्याच्यामुळे थोडासा वेळ भेटला, इथे खाली आलोय काम करून साधारण व्हाळात. तर व्हाळाचं पाणी ना पूर्ण आटलं होतं, तर परवा पाऊस पडला ना त्याने हे बघा परत वाहायला लागले थोडं थोडं. हे बघा,
खातस का?
हा बघ ना, टेस्ट करून बघ, आंबट असतो बराच साधारण.
आतले बिया खात पांढरे होते, पिवळं होतं ते.
खा म्हणजे बी नाही खायचीच, पिका आहे. अभिषेक तू या सीझनला पहिल्यांदाच आला असेल ना?
हा, ह्या सीझनला मी म्हणजे मे मार्च मध्ये आलतो एकदा.
हा बरोबर. मार्चला काय रातांबे वगैरे नसतात, रातांबे नसतात, फणस नसतात.
आणि कांदा आहे बघ, ही कांदा
काळ्या सर करवंद.
करवंद बघ,
हा,
करवंद पण खाल्ली काय?
करवंद नाही खाल्ली इथली.
टेस्ट असतात त्याचा पण वेगवेगळी.
करवंद पण वेगवेगळे <laughs> भेटतात टेस्टी, आंबट असतात, काही गोड असतात.
गोड आहे ना माहिती चांगली होती.
एक नंबर आहे.
तर घरी खाऊन झाले, भावेशने मरणाचा डिंक लावून घेतलाय तोंडाला.
ही खाई तोंडावरती पाक जास्त.
पाणी बरंच सुटलं रे, होय ना? हे काय मस्त, एकच नंबर काम केलं पावसाने. एकच दिवस पाऊस पडला. चल वरती आहेत अजून, कुठे पण सापडतील. रातांबा काढलाय अभिषेकने.
हे फक्त पांढरं खायचं का?
हा पांढरी बी असते ती, फक्त टेस्ट करून बघ साधारण, आंबट असेल.
हा नाही तर गोड हाय करायची ती गोडवाले
कसं आहे?
खाऊन बघ ना.
<laughs>
जास्त पिकलो नाही म्हणून असं.
हा कच्चा आहे तो थोडासा, पूर्ण लाल लाल होतो पिकला तर. आंबट आहे ना, डेंजर आहे.
डेंजर आहे.
त्याच्यामुळे तर मच्छीमध्ये टाकतात, कोकमा बनवतात त्याची,
फक्त म्हणजे हे आतलं काढून ना.
बिया काढून टाकतात, बियाचा पण यूज होतो. बियापासून कोकम बटर बनवतात. कोकम बटर भेटणं माहिती आहे, ते बियापासून बनवतात. म्हणजे प्रत्येक पार्ट त्याचा वापरतात. तर थोडीशी जंगल सफारी चालू आहे. याच्यामधून फणसाच्या बिया घेतल्या, टाकल्या नाही हा काय, ते घरी जाऊन शिजवायला होतील.
अरे जांभळा दिसत नाही ह ती बघ हय हय बघ
हत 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 जांभळा हत मध्ये मध्ये भावेश, फक्त तुका चढोक लागत वरती. थोडीशी का होईना आज जंगल सफारी काय ती करूनच जाऊया. तर मित्रांनो आलोय जांभळीनी बुडी, जांभळा इकडे बघा, तर पिकलीत वरती जांभळं.
थोडीशी.
आता भाविशाक चढवतो जरा जांभळं काढायला.
लागला ना हाता बिता नाही. हातात लय फासू होतो म्हणजे चिप्पा लय ताण टाकली.
मग तात तुका सांगणार होतं, हाता अजून जास्त डिंक लावतस ना, हात चिपाकलं असतं, सुटलं नसतं.
अरे चिप्पा असतं मग इथे चढू चढू कसं बेकार झालो रे.
तर मोठं झाड आहे खूपच. तर अगोदर मी ना चढायचो पूर्ण वरतीपर्यंत, आता नाही जमत, आता नाही जमत.
आता
आता मी तिथे गेलो ना साधारण की वाटतं आता पडेन की काय खाली, त्याच्यामुळे आता चढत नाही मी, नाही तर वरपर्यंत चढायचो पूर्ण सगळ्या फाट्यांना.
आता फांदच सगळं
नाही वरती आहेत थोडे वरती, एवढ्या पण जवळ नसतात, एवढ्या पण जवळ नसतात.
वरती जवळ जवळ म्हटलं खरं
चला तर जांभळं पण खायला भेटतील असं वाटतंय यावर्षीची पहिलीच.
वाटतं नाही माका खाऊ भेटत का नाही, तुम्ही खाली पडता येते काय सांगतोय, काय सांगता येत नाही.
<laughs>
लय मेल्या वरती
अजून अजून चांगली पिकली ना, आताशी पिकते वाटतं होय ना.
फांदच येतो तुझ्या हातात धरून. काय काय सांगते तुका दरवर्षी इथे होता रे कसा चढत असता फांदत नवीन नवीन ना बारकं बारकं
ती हे मशीन नाही ना आणली रे झाडावर चढवची आपली, होय ना? ए भावेश, झाडावर आपली चढवची मशीन नाही ना आणली, गंप्या.
किती नाही जास्त अशी
गमत्या गमत्या बेकार चढतो.
हा मस्त मस्त, दोन तरी जिंकलंसच.
टाक अजून.
कुठे पडला
का पिशवी
ते राहू देस, दाखव बघूया.
थोडं इथं राहायचे राहायचे डोके जवळच राहू.
काय
आता डोके घातलं तिथंच राहता होता तुला.
गोट्याचा वेल आहे. एकच नंबर. ही बघा जांभळं, फ्रीची जांभळं आहेत, फ्रीची जांभळं.
डोके घातलं इथं इथं तिथं जरा ते
फक्त ना पिशवी पाहिजे होती आपल्याला, पिशवीवरती घेऊन जातो ना भावेश तर बरोबर काढली असते.
अजून जरा पहिले खाली ठेवा.
आता कॅच जिंकायला लागेल.
उद्या आता घे.
अरे इथं काटे आहेत रे.
इथे
हां परफेक्ट परफेक्ट. किती आहेत? एकदम पण पिकली नाहीत, आता तशी पिकतायत. ही बघा, ही कच्ची आहे थोडीशी. पूर्ण ना जांभूळ काळं पाहिजे बघा, असं
लगेच जाता कशा.
अरे सॉरी सॉरी थांब जरा.
काळं व्हायला पाहिजे. तर भावेशने ना काढलीत थोडीशी जांभळं, दाखव बघूया. ही बघा, ही वरची कच्ची पण काढली आहेत, पण मस्त आहेत, मधली मधली भारी आहेत. पण कॅच जिंकतोय ना तर चिवलतायत ती, फुटतायत डायरेक्ट. साधारण चढलो पण नाही ना, लांब चढलो मरणाचं वर. एकच नंबर. अभिषेक जिंक जरा. चला तर मित्रांनो, आमचा माणूस सेफ आलो आहे जांभळीवरनं खाली.
प्रत्येकाच्या हातात एक एक
थोडीशी जांभळं काढली बघ.
भावाच्या हातात फणस, माझ्या हातात जांभळं.
जांभळं ना पुढे पुढे आहेत बरीच, आणि पिशवी नव्हती तर कॅच जिंकायला होत नव्हतं, अर्धी पडत होती अर्धी काढली. बघा मस्त, एकच नंबर.
भावेश कॅच असं जायचं की जांभळा एक पण नाही आणि जी हातात एक
तर आता असं वरती जातो जरा, तो आंबो पिकता काय बघूया. एक दोन आंबे खायला भेटले तर रायवळ तर रायवळ. अभिषेकाला आंबे संपल्यानंतर <laughs>
मला वाटलं असतील यावेळी.
रायवळ रायवळ संपत नाही एवढ्यात. रायवळ पाऊस चालू होईपर्यंत असतात पुढे पुढे, हापूस लवकर संपतात. यावर्षी तर लयच लवकर संपले.
नंतर आवड पण
पुढं गेलो.
अरे आणि काय पाहिजे? हा बघ पिकलेला आंबा भेटला.
या बघ आणि काय पाहिजे मला पण.
तिकडे आंब्याखाली आलोय,
जिथे मास्ती तिथे कुस्ती.
इकडे आंबा आहे बघ, धरलाय मरणाचा रायवळ. उलटा दाखवला ना दिसोचाच बंद होता मित्रांनो. हे बघ आंबे मरणाचे आहेत, रायवळ आहेत सगळे.
रायवा आंबा खायचा आता पहिले.
हा घे, हा रायवळ बघ, ह्याची टेस्ट बघ कशी आहे.
त्याचा डिंक
डिंक खालून काढून टाकायचा साधारण आणि चावायचा, वरून खायचा. प्रत्येक आंब्याची टेस्ट वेगळी असते. हा चांगला आहे.
वेगळा आहे टेस्टला. आम्ही खातो ते जरा हापूसवाल्या फिलिंग वेगळी आहे.
हापूसवाला वेगळा, हापूसची टेस्ट वेगळी असते, ह्याची टेस्ट वेगळी. हे कसल्या पण फ्लेवरमध्ये अवेलेबल असतात. काय भावेश? <laughs>
तुटतं पण सांग, तुटच्या पण ह्याच्यात
वेगवेगळे लागतात, आंबट पण लागतात. काय काय आंबट एवढे असतात ना, खाणार पण नाही तू. वास आणि कलर खतरनाक असतो, आंबट मरणाचा असतो काय काय.
भारी पण हा टेस्टला खूप.
भावेश हलपडवतो बघ विषय साधारण. 3 आंबे पडलेले भेटले, भावेशने त्यातले 2 खाल्ले, अभिषेकला एक दिलाय. माझ्या वाटणीचा भावेश आता पाडणार आहे वरती जाऊन.
हिरवं.
हिरवं नाही पिक्क, हळूच बघ फांद्याला फक्त असा कर बघ, पाड पाड पिक्क पाड असंच म्हण. तू मोठ्यान म्हणशील हलवून तर हिरवं पाडीत. कसा माहिती बऱ्याच दिवसांना भावेश घरी आहे, त्याचा जीव काढून घेतोय जरा. फणसावर चढवला, जांभळीवर चढवला, आता जरा आंब्यावर पण चढवू देत ना.
रात्री डान्स करायचे पोरांना.
डान्स पण करायचा आहे भावेशला रात्री. हा एकच नंबर आहे. भावेशान 4-5 पाडला ना, दबादब पाडताय. पिक्का आहे हा. भावेशा सांगितलंय साधारण धक्को दे फक्त, पिक्क्याशिवाय पडत नसता. भावेश सगळं फेल गेलं नाही, सगळं पिक्कत.
कारण का म्हणतात ना सकाळी पिसू पिसून येतोय, मग थोडा झाला तरी पिकं पडणार.
दोन पडलं तिकडं, बघूया. पडलो अजून एक तिकडं पाटी.
खयता हिरवा आज माका डाऊट येईल.
हो पिक्कोआ पिक्कोआ, हे पाचवी पिक्कत मित्रांनो. बस भावेश बस.
नाही माका पण का बघ तू स्वतःच बघत असतील.
हो पिक्कोआ भावेश, पिक्कोआ पिक्कोआ भावेश, पिक्का पिक्का भावेश, सगळ्याच पिक्क पडतात.
कधी बघ
तेवढंच होतं.
आता खाली येशील.
हा बस झालं, उतार आता, उतार उतार तेवढंच.
हय तो बघ.
हा बस झालं, उतार आता.
नाही तू पण
पिक्को भावेश. आई ते काय आता डोक्यात पडला असता. हा बघ, शाबास शाबास, एकच नंबर भावेश. पडतत हेच मजा आहे रायवळ आंबे खाऊची. भावेश भरपूर आंबो धरलो मरणाचोच. भावेश चढलो तो म्हणता सगळं हलवतंय आता, सगळंच घरी नेते पिक्क. हा एकच नंबर पिकलाय, खाऊया जरा. रायवळ आंबा खाण्याचं सुखच वेगळा असता भावेश. हापूस बिपूस नाही, हे अंधश्रद्धात भावेश. हा अफवा होत.
हापूस आंबो कसो औषधात पिकवलेलो तो आपल्याक नाही पटत.
एकच नंबर.
बघ खातो कसला पिकलेला आहे.
नाही नाही म्हणून रायवळ आंबे पण भेटले मरणाचे. बघा सगळे पिक्केच आहेत.
आंबा फरक आपल्या
आंबा भरा खिशात ना, बॉडीमध्ये भर ना, टी शर्ट मध्ये भर भावेश.
माझी नवीन आताच कलच काढले.
तरी पण आंब्याचा डिंक लागत नाही.
मी तर आत्ताच स्टिकर काढलं घरी आलं, घरी आलं स्टिकर काढलं.
<laughs> आम्ही अगोदर नाही बघ, काजू असतील आंबे असतील टी शर्ट मध्ये भरायचो आणि घेऊन जायचो घरी.
आता मोठं झालेलं ना रे.
आता मोठे झाले ना त्याच्यामुळे नेत नाही.
ह्याच्यात हे रुमाल.
काढ ना मग
रुमाल काढ ना आता, रुमाल रुमाल काढ.
हात माझा.
हा बघ आता बसणार, अर्धे अर्धे उभे राहिले तरी चालतील.
बसणार बसणार बसणार. अनुभवी माणूस आम्ही, अनुभवी माणूस आम्ही असल्या ह्याच्यात. फणस पण ठेवू काय त्यात?
तर आता अभिषेकचा रुमाल काढलाय, त्याच्यामध्ये भरलेत आंबे सगळे.
बस बस.
चार कोपरे बांधायचे. हा परफेक्ट परफेक्ट कार्यक्रम आहे.
चला
चला आंबे फणस खाऊन झाला, आंबे खाऊन झालेत, अर्धे आंबे घरी घेऊन चाललोय.
गठुडं बांधले मी आता,
जांभळं खाऊन झालीत, अर्धी जांभळं आहेत अजून खायची.
सगळी इच्छा पूर्ण झाली एका दिवसात.
चला करवंद पण खाऊन बघितली अभिषेकने. अभिषेक कसा वाटला उन्हाळा, कसा वाटला कोकणातला?
भारी वाटलं,
<laughs> गरम होतोय ना खूप?
गरम होतंय पण खायला भेटते ना एकदम रॉ, मज्जा येते एकदम झाडावर तोडून खाण्यात.
हा
बघ रे आपण बघ.
तर चला मित्रांनो, घाम फुटलाय खूपच, बरंच फिरलो. हा फणस काढला, आंबे काढले, जांभळं काढली, जाम मजा आली. मे महिन्याचा फील भेटला. बरेच दिवस नाही फिरायला आलो होतो, बाहेर पडलो नव्हतो, पण मजा आली आज.
ह्यो पण फणस खाऊ भारी आहे.
तर चला आता कल्टी मारूया घरी पटापट.
ह्यो पण ह्यो कापू आहे.
हा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
म्हणजे मला आवडतो तो.
आणि ती टेस्ट आहे खायच्या फणसात त्याच्यासारखी.
भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.